युग मेश्राम खून प्रकरणात चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी दिवाणी व फौजदारी न्यायालय येथील बार असोसिएशनच्या वतीनं निषेध करण्यात आला आहे. आरोपी प्रमोद बनकर व सुनील बनकर वकालतनामा घेण्यावर वकिलांनी बहिष्कार टाकलाय. बावीस ऑगस्टला चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी शहराजवळ खंडाळा येथील परिसरात अशोक मेश्राम यांची दोन मुले घराजवळ खेळत होती. येथील मोठा मुलगा घरी परत आला, मात्र छोटा दोन वर्षाचा युग परतलाच नाही. रात्री याविषयी पोलिसात तक्रार करण्यात आली. पोलिसांनी तपास सुरू केला. बुधवारी दुपारी युगचा मृतदेह गावातील एका घराच्या मागे असलेल्या चाराच्या ढिगाखाली सापडला आणि गावात संताप उसळला. गावातील नागरिकांनी युगच्या बेपत्ता होण्याच्या अनेक कहाण्या सांगितल्या, मात्र पोलिसांनी आपला तपास काही खास लोकांपर्यंत केंद्रित केला. हे लोक जादूटोणा, गुप्तधन अशा पूजाविधी करत असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी गावात किमान पन्नास बैठका घेतल्या. यातून या दोघांवर संशय बळावत गेला. पोलिसांनी दोन वेळी या दोघांचे बयान नोंदवले. यातून वेगळे प्रश्न उपस्थित राहू लागले. शेवटी पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं. प्रमोद बनकर आणि सुनील बनकर याने लहानग्या युगचा नरबळी दिला असल्याचं स्पष्ट झालं. यानंतर आता अमानवीय घटनेविरोधात मारेकऱ्यांचे वकीलपत्र दाखल करणार नाही असा पवित्रा वकिलांनी केला असून ब्रह्मपुरी बार असोसिएशनचे संपूर्ण वकीलवृंद व अटर्नी यांनी घटनेचा निषेध जाहीर केलाय.
ब्रह्मपुरी तालुक्यातील खंडाळा येथील दोन वर्षाचा बालक युग मेश्राम याची निर्घृण हत्या झाली. युग मेश्राम यांची जी हत्या झाली ती अमानवीय हत्या आहे. याचं कारण असं आहे की त्यांची अंध अंधश्रद्धेपोटी त्याची हत्या झाल्याच्या प्रथमदर्शनी नि निदर्शनास आले. त्या हत्येचा निषेध संपूर्ण ब्रह्मपुरी तालुक्यातील वकीलवृंद, ब्रह्मपुरी बार असोसिएशननी निषेध व्यक्त केलेला आहे. सदर तथाकथित जे आरोपी आहेत, निर्घृण हत्येमध्ये जे तथाकथित आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी वकीलवृंदांनी, ब्रह्मपुरी बार असोसिएशननी आणि अटर्नी वृंदांनी आरोपीच्या वतीने कोणताही अर्ज दाखल करायचा नाही, वकीलपत्र दाखल करायचं नाही. त्यामुळे त्या दिवशी ज्या दिवशी आरोपींना हजर करण्यात आलं त्या दिवशी कोणत्याही वकिलांनी आणि अटर्नींनी त्यांच्या वतीने, आरोपीच्या वतीने कोणी अर्ज सादर न केल्याने सहा दिवसाचा पी सी आर त्यांना प्राप्त झाला. पुढे असे ठरलं ब्रह्मपुरी ब्रा बार असोसिएशनतर्फे की त्यांना जास्तीत जास्त दोषी लोकांना, सहभागी लोकांना, हत्येतील सहभागी लोकांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी असिस्ट प्रोसिक्युशन म्हणून त्यांना सहकार्य करू आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करू, अशा अमानवीय घटनेचा वकीलवृंदांनी व अटर्नी वृंदांनी निषेध व्यक्त केलेला आहे.